देवी भागवत पुराणातील मंगलचंडिका स्तोत्र. रक्ष रक्ष जगन्माता देवी मंगलचंडिके, हारिके विपदा राशी हर्ष मंगलकारिके. हर्ष मंगल दक्षे च हर्ष मंगलदायिके, शुभे मंगल दक्षे च शुभे मंगलचंडिके. मंगल मंगल दक्षे च सर्व मंगल मांगल्ये, सदा मंगल दे देवी सर्वेषा मंगलालये. पूज्ये मंगलवारे च मंगलाभीष्ट देवते, पूज्ये मंगलभूपस्य मनुवंशस्य संतती. मंगलाधिष्ठता देवी मंगलाना च मंगले, संसार मंगलधारे मोक्ष मंगलदायिनी. सारे च मंगलधारे पारे च सर्वकर्मणा, प्रतिमंगलवारे च पूज्य मंगल सुखप्रदे. इति श्री मंगलचंडिका स्तोत्र संपूर्ण. एकश्र्लोकी सप्तशती. या चंडी मधुकैटभ प्रमथिनी, या महिषोन्मीलिनी, या धूम्रेक्षणचण्डमुण्डमथिनी, या रक्तबीजाशिनी, शक्तिः शुंभ निशुंभ दैत्यदलिनी, या सिद्धलक्ष्मी परा, सा दुर्गा नवकोटिमूर्तिसहिता मा पातु विश्वेश्वरी. श्री करवीर निवासिनी लक्ष्मीचे स्तोत्र. नमो नमो जगदंब अंबिके कोल्हापूरवासिनी, लक्ष्मी पद्मालया तू पद्मा रुक्मिणी नारायणी. तू जगदंबा सकलारंभा प्रकृती जगव्यापिनी, निज कर्तृत्वे पुराण पुरुषा ठेवियले नटवुनी. अगाध महिमा तुझा इंदिरे कुंठित झाल्या श्रुती, घडा मोडती या जगताची अवघी तुझी या हाती. विनंती आता तुझला माझी हीच पदर पसरुनी, मिळोन थारा कुवासनेला किमपही माझ्या मनी. संशय मत्सर मोहतमाची जाचित मजयामिनी, म्हणून पाऊ दे उदय कृपेचा सत्पथ वासरमणी. पाप ताप हे दैन्य निवारी कोण तुझ्या वाचुनी, दास गणूला देईन परे जगदंबे लोटुनी. रमा स्तवन. रमा लक्ष्मी जगन्माता रमा भज सुखप्रदां, रमया पाल्यते लोकः रमायै ते नमो नमः. रमायाः वरकामो सोऽहं रमायाः चरणौ भजे. रमायाम् अस्तु मे भक्तिः रमे मार्तहिरं रक्ष माम। अर्थ, रमा ही जगन्माता लक्ष्मी आहे. सुखसंपन्न करणाऱ्या रमा मातेला प्रेमाने भजावे. रमा मातेने सर्व लोकांचे पालन केले आहे. त्या रमा मातेला पुन्हा पुन्हा नमस्कार असो. रमा मातेच्या आशीर्वादाची आम्ही इच्छा करतो. तिच्या चरणकमलाची पूजा करतो. तिची भक्ती माझ्या हृदयात सदैव राहू दे. हे रमा माते, तू माझे रक्षण कर. श्री महालक्ष्मी अष्टक. नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते, शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकरी, सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदृष्ट भयंकरी, सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। सिद्धिबुद्धी प्रदे देवी भक्तिमुक्ती प्रदायिनी, मंत्रपूते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते। आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी, योगजे योग संभूते महालक्ष्मी नमस्तुते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे, महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। पद्मासन स्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी, परमेशी जगन्मातर महालक्ष्मी नमस्तुते। श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते, जगस्थिते जगन्मातर महालक्ष्मी नमस्तुते। महालक्ष्मी अष्टक स्तोत्र यः पठेत भक्तिमान् नरः, सर्वसिद्धि मम प्राप्तोति राज्य प्राप्तोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापाप विनाशनं, द्विकालय पठे नित्यं धनधान्य संन्वितः, त्रिकालय पठे नित्यं महाशत्रुविनाशनं। महालक्ष्मी भगवते नित्यं प्रसन्ना वरदा शुभा।